कासविहीर गावाजवळ खाजगी बस व दुचाकीच्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू तर बसने घेतला पेट. धुळे तालुक्यातील कासविहीर गावाजवळ नागपूर-सुरत महामार्गावर खाजगी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दुचाकी चालक साहेबराव सदाशिव पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर खाजगी बसने तात्काळ पेट घेतला, परंतु बसमधील साधारण तीस प्रवासी सुरक्षित बचावले आहेत. बस मात्र पूर्णपणे जळून खाक झाली. ही बस नागपूरहून धुळे दिशेने येत असताना धुळे तालुक्यातील कासविहीर गावाजवळ हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच धुळे तालुका पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आणि बचाव कार्य सुरू केले. धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना याची माहिती दिली आहे.
चौदा नोव्हेंबर रोजी नागपूरकडून धुळे या ठिकाणी येणारी एक खाजगी बस येत असताना कासवीर गावाजवळ त्या गाडीच्या समोर एक मोटरसायकल स्वार आल्याने जो अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये दुर्दैवाने त्या मोटरसायकल स्वार इसम नामे सदाश साहेबराव सदाशिव पाटील यांचा मृत्यू झालेला आहे. आणि जी बस आहे ती बससुद्धा काही अपघाताच्या कारणास्तव तिने पेट घेतला आणि संपूर्ण बस ही जळून खाक झालेली आहे. त्या बसमधले जे काही प्रवासी होते, साधारण तीस प्रवासी होते, या सर्व प्रवाशांना सुखरूपपणे बसमधून उतरवून घेतलेलं आहे आणि सर्व प्रवासी हे सुरक्षित आहेत.